युवा पिढीला प्रोत्साहन मिळावं आणि या कार्यक्रमामुळे जे लोक बाहेरून जे पाच पाच हजार रुपये खर्चून इथं आले, खा सन्मानासाठी नाही आले, पण ते बिचारे स्नेहाच्या याच्या समजा गावाचा एवढा मोठा, या गावात हे गाव लोपलेलं होतं, जसं ज्ञानेश्वर महाराजाचं म्हणणं आहे, ज्ञान लोपले जगी, असं आमच्या गावाचा पुरस्कार की याच्यात किती एम बी बी एस झाले, किती मास्तर झाले, किती इलेक्ट्रॉनिक्स झाले, आमचं गाव किती व्यावसायिक आहे हे आज या कार्यक्रमातून दिसून आलं.
मला आज आवर्जून सांगावंसं वाटतं की अ, शिवछत्रपती अ, युवा पुरस्कार जे आहे या निमित्तानं अ, सगळे मित्र, माझे जुने मित्र जे आहेत ते पुसेगाव इथे आलेले आहेत. सर्वांच्या भेटी आणि सर्वांना एकत्र आणण्याचं जे महत्त्वपूर्ण आणि अभूतपूर्ण असा क्षण जो न- अ, निर्माण करण्याचं श्रेय अ, जावळे अ, मामा यांना जात आहे आणि मला खूप आनंद झाला आहे की अशा पद्धतीचे जे कार्यक्रम आहेत ते आपल्या पुसेगावामध्ये होतात, अ, ज्या ज्यामुळे आपल्या नवीन तरुणांना प्रेरणा मिळेल आणि ते पुढील वाटचालीसाठी त्यांना योगदान पण अ, मिळेल आणि गायडन्स पण मिळेल आमच्याकडून.
ते जे वरिष्ठ अधिकारी वगैरे होते त्यांचे आम्हाला मोलाचं मार्गदर्शन भेटलं आणि आम्ही युवा पिढीला किंवा आमचे जे आता जे स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे तर त्यांनाही चांगलं मोलाचं मार्गदर्शन कसं करता येईल तेही आम्हाला सांगितलं आणि आमचा सन्मान केला, त्याबद्दल सर्वांचे आभार.
पुसेगाव भूषण पुरस्कार अ, शिवछत्रपती युवा प्रतिष्ठानच्या वतीने ठेवण्यात आला होता. यामध्ये पुसेगावात अ, तून जे अ, युवा उद्योजक असतील, सहकारी असतील किंवा बाहेर ठिकाणी ज्यांनी आपले उद्योग, नोकरी काय जे अ, स्थापन केले आहे, त्याच्यासाठी आपण हा पुरस्कार ठेवला होता आणि त्यासाठी भरपूर लोकांनी अ, सहभाग घेतला आणि त्याच्यातून पुढच्या पिढीसाठी काहीतरी प्रेरणा मिळावी यासाठी आपण या कार्यक्रम.